Sindhudurg जिल्ह्यातील प्रमुख तीन रेल्वे स्टेशनं, एक कणकवली, ओरस आणि तिसरा सावंतवाडी, यांचं सुशोभीकरण पूर्ण झालं आणि त्याचं लोकार्पणचा कार्यक्रम होता. मी त्यानिमित्ताने पालकमंत्री रवी चव्हाण यांचं अभिनंदन केलं आणि जनतेला आवाहन केलं, ही स्टेशन सुशोभीकरण होत आहेत, वाहतूक व्यवस्था दर्जेदार होते आहे, जनतेने याचा लाभ घेऊन उद्योग व्यवसायासाठी वाहतूक व्यवस्थेचा, रेल्वेचा उपयोग करावा आणि या रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण पाहता आनंद देणारा आहे. हे आनंद तुम्हाला तुमचं आयुष्य वाढवायला मदत करेल व तुम्ही तुमचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करा, प्रगती करा. या आजच्या कार्यक्रमातून बोध घ्या आणि एवढं मार्गदर्शन केलं.